नमस्कार, माझे नाव अर्जुन उमेश पन्हाळकर. मी इयत्ता सहावीत आहे. माझे शाळेचे नाव राजर्षी शाहू विद्या मंदिर, राधानगरी. आम्ही सर्वांनी vikasit bharat Buildthon दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग घेतलेला आहे. आमच्या टीमचे नाव डॉक्टर सी व्ही रमण व उपकरणाचे नाव विद्युत मोटरीने विहिरीतून पाणी उपसणे हे आहे. हे हा आपल्या हा हे उपकरण करण्या हे उपकरण करण्यासाठी आपल्याला टिकाऊ वस्तूंची टाकाऊ वस्तूंची गरज आहे. जसे की इथे खराब पडलेली मोटर आहे गाडीतली, एक प्लॅस्टिकचा डब्बा आहे, स्ट्रॉ आहे, एक बॅटरी आहे व इथे एक प्लॅस्टिकचा डबा आहे. एवढेच. व आपल्याला जरासे वाळू लागणार आहे. हे करण्यासाठी आपल्याला छोटा असं छोटंसं टोपण घेऊन त्याचा गोल आकार शेप कापायला पाहिजे आणि व त्याचे छोटे छोटे तुकडे करून आत पंखा म्हणून लावायला पाहिजे आणि व ह्याच्या होलात त्याला होल पाडून ह्याच्यात घुसवायचे. मग पाणी ह्याच्यात ओतलं, मग इथनं पाणी जाणार व मोटर मोटर चालू केली बॅटरीने, मग ह्याच्या वा ह्याच्या वाऱ्याच्या साहाय्याने हे पाणी अजून पुढे जाणार व शेतात जाणार. कसं ते तुम्हाला आता दाखवू आम्ही. हे पहा, आता मो विद्युत मोटरच्या साहाय्याने पाणी कसे शेतात जाऊ शकते व आहे व भारताच्या विकासासाठी खूप उपयोगाचे आहे. हे उपकरण जिथे जिथे दुष्काळ पडतो तिथे तिथे उपयोगासाठी आहे. पावसाची पाऊस कमी पाऊस कमी जिथे जिथे ज्या ज्या भागामध्ये पडतो तिथे उपयोगाचे आहे. धन्यवाद.